नमस्कार मित्रांनो, Kokan Property Guru या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, Kokan Property Guru आज तुमच्यासाठी खूप सुंदर अशी ॲग्रिकल्चर लँड घेऊन आलेला आहे. मित्रांनो, आजची जागा आहे पूर्णपणे नदीला लागून, नदीचा खूप मोठा किनारा असलेली आजची ही ॲग्रिकल्चर लँड आहे. या सहा एकर ॲग्रिकल्चर लँडमध्ये आंबा काजूची झाडं आहेत, सोबत जंगली झाडंसुद्धा वाढलेली आहेत. खूप सुंदर अशी जागा आहे, लोकेशन खूप सुंदर आहे. मुंबई गोवा हायवेपासून फक्त आठ किलोमीटर अंतरावरती हे आजची ॲग्रिकल्चर लँड आहे. सु खूप सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आजची जागा आहे ढोकरवली या गावामध्ये, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. रिसेल जागा आहे आजची, टायटल क्लिअर आहे, रस्ता आहे, इलेक्ट्रिसिटी पोल आहे जागेच्या जवळ, आजूबाजूला फार्म हाऊसची डेव्हलपमेंट झालेली आहे. इथे तुम्ही ॲग्रो टुरिझम करू शकता, स्वतःचं रिव्हर साईड फार्म हाऊस तयार करू शकता, रिसॉर्ट करू शकता. बऱ्याच काही ॲक्टिव्हिटी तुम्ही इथे इन्स्टंटली चालू करू शकता. रस्ता, लाईट, पाणी आणि जवळच वस्ती असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची गैरसोय दिसून येत नाही. जागा मालकांनी जागेचं व्यवस्थापन बरेच दिवस न केल्यामुळे यामध्ये जंगली झाडांची वाढ झालेली आहे. त्यामुळे इथे आंबा काजूची झाडं ही तुम्हाला स्पष्टपणे दिसत नाहीत. हे जवळच मित्रांनो इथे दोन फार्म हाऊस झालेले आहेत रिव्हर साईड, आणि ते अगदी आपल्या प्लॉटला लागून आहेत. आपण त्यांचा काही परिसर पाहून घेऊया. खूप पाणी आहे मित्रांनो, त्यामुळे इथे रिव्हर साईड जागेचं डिमांड खूप आहे. आणि या परिसरात आपण आतापर्यंत दोन ते तीन जागा, जवळजवळ तीन जागा आपण इथे रिव्हर साईड दिलेल्या आहेत. लोकेशन जागेत चांगलं आहे. संपूर्ण सपाट अशी शंभर टक्के मातीची आजची आपली ही जागा आहे. ज्या लोकांना river side farm house, resort, agro tourism इतर काही ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील पाण्याशी निगडीत, तर त्यांच्यासाठी हा आजचा सहा एकरचा आपण ॲग्रिकल्चर रिसेल प्लॉट सुचवत आहोत. संपूर्णपणे सपाट आहे, रस्ता, लाईट, पाणी याची उत्तम सोय असलेला हा प्लॉट आहे. मित्रांनो, हे जे जवळचंच फार्म हाऊस आहे त्याचा आपण ड्रोनच्या मार्फत तुम्हाला व्ह्यू दाखवत आहोत. मित्रांनो, ही प्रॉपर्टी चिपळूणपासून बावीस किलोमीटर अंतरावरती आहे. जवळची बाजारपेठ म्हणालात तर इथे सावर्डे ही मोजी मोठी बाजारपेठ आहे आणि छोटेखानी बाजारपेठ म्हणालात तर एकदम नाका म्हणालात तर पालवण नाका इथून साधारण दोन अडीच किलोमीटर अंतरावरती आहे.
पूर्णपणे या पाण्याचा वापर करून, नदी किनाऱ्याचा वापर करून तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये आणखी नवीन प्लांटेशन करू शकता. जागा टायटल क्लिअर आहे, सिंगल ओनर आहे, सिंगल सातबारा आहे. खूप सुंदर लोकेशन आहे. प्रॉपर्टी डेव्हलप होत जाणाऱ्या भागामध्ये असल्यामुळे इथे जागेचे दर थोडे इथे जागेचे दर थोडे चढेच आहेत. मित्रांनो, आजचा सहा एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉटचा दर जागा मालकाने बहात्तर लाख रुपये कोट केलेला आहे आणि तो किंचित निगोशिएबल आहे. तर नक्की तुम्हाला जर रिव्हर साईड स्वतःचा फार्म हाऊस, स्वतःचं ॲग्रिकल्चर लँड किंवा काही तुम्हाला रिसॉर्ट टाईप करायचं असेल तर नक्की ही जागा तुमच्यासाठी योग्य जागा आहे. मित्रांनो, या जागेला तुम्ही व्हिजिट करा, जागेचे पेपर्स व्हेरीफाय करा, जागा मालक तुम्हाला प्रत्यक्ष जागेवरती भेटतील आणि या प्लॉटची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर हा प्लॉट तुमच्या गरजेप्रमाणे जर योग्य असेल तर नक्की हा प्लॉट तुम्ही खरेदी करा. मित्रांनो, हा जागेचा आजूबाजूचा परिसर आहे. जागेमध्ये खूप जंगल असल्यामुळे जागेमध्ये श खूप आतमध्ये शिरून तुम्हाला पूर्ण प्लॉट क्लिअर दाखवता येत नाही, पण काही त्यातला भाग आपण शिरून जो मेंटेन करण्यात आलेला आहे तो आपण तुम्हाला दाखवत आहोत. त्याच्यात तुम्हाला आंब्याची आणि काजूची मोठाली झाडं पाहता येतील. तर हा संपूर्ण सपाट आणि मातीचा प्लॉट आहे मित्रांनो. नदीकिनारी असल्यामुळे काही भागात तुम्हाला खडक लागू शकतो, पण इथे एटी पर्सेंट माती आहे मित्रांनो. तर ह्या प्लॉटला नक्की व्हिजिट करा. हा प्लॉट आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लॉटला व्हिजिट करून व्हिजिट करून प्लॉटचे पेपर व्हेरीफाय करून हा प्लॉट नक्की खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो.